नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
पौष महिन्याची ती काळोखी रात्र. बाहेरची थंडी नुसती हाडांच्या रोमारोमात घुसणारी होती. नागझरी गावाच्या वेशेवरच्या लहानशा वाड्यात मी राहतो. अविनाश माझं नाव. एका जुन्या आराम खुर्चीत बसून होतो. समोरच्या विस्तवात लाकडं जळत होती आणि त्यातून येणारा तडतड आवाज त्या भयान शांततेला भेदत होता. नागझरी हे नावच गूढ होतं. गावाच्या कुशीतून वाहणारा नागमोडी ओढा, ज्याच्या काठावरची घनदाट झाडीही दिवसाही काळोखी वाटायची. पण आजची रात्र नेहमीपेक्षा वेगळी होती. ओढ्याच्या प्रवाहाचा तो धीरगंभीर आवाज आज पूर्णपणे शांत होता. जणू काहीतरी भयंकर घडण्याच्या प्रतीक्षेत निसर्गही आपला श्वास रोखून बसला होता. घड्याळाचे जुने लंबक टन टन करत रात्रीचे 12चे ठोके देत होते आणि त्याच्याच शेवटी ठोक्याबरोबर बाहेरून तो आवाज आला, टक टक टक. मी दचकलो. माझ्या हातातलं भयकथा नावाचं मासिक खाली पडलं. या गावात रात्री 12 वाजता घराबाहेर पडण्याची कोणाची हिंमत होत नसे. यावेळेस कोण असेल? मी खुर्चीवरून उठलो नाही, फक्त कानोसा घेतला. आवाज थांबला होता. कदाचित वाऱ्याने वळलेल्या फांदीचा दारावरचा आघात असेल. मी मनाची समजूत घातली. मी खाली पडलेलं मासिक उचलणार तोच पुन्हा तो आवाज, टक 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 खर्र. यावेळी आवाज अधिक स्पष्ट, अधिक जवळून आणि अधिक भयान होता. त्या टकटक आवाजासोबत एक विचित्र खरखरीत ओरखडण्याचा आवाज मिसळला होता. जणू कोणीतरी आपल्या तीक्ष्ण नखांनी माझ्या सागवानी दारावर ओरखडे काढत होतं. माझ्या पाठीच्या कण्यातून एक थंडगार शिरशिरी गेली. मी हळूच आवाज न करता उठलो आणि दाराच्या पीपहोलमधून बाहेर डोकावण्याचा प्रयत्न केला. पण बाहेरच्या अंगणातला दिवा मी रात्रीच बंद केला होता आणि पौष महिन्याच्या त्या अमावास्येच्या रात्री बाहेर नुसता अंधाराचा समुद्र पसरला होता. काहीच दिसत नव्हतं. मी धीर एकवटून विचारलं, कोण आहे?
माझ्या आवाजाला बाहेरच्या भयान शांततेनेच उत्तर दिलं. एक विचित्र दाबलेली शांतता, जणू काहीतरी तिथे आहे पण मुद्दामहून प्रतिसाद देत नाहीये. मला वाटलं गावातील कोणी टवाळखोर पोरं माझी चेष्टा करत असावीत. मी एक लेखक शहरातून या शांततेच्या शोधात इथे आलो होतो. कदाचित माझं असं एकटं राहणं त्यांना खटकत असेल. मी चिडून पुन्हा विचारणार तोच तो आवाज पुन्हा आला. पण यावेळी तो आवाज नव्हता तर एक कुजबूज होती. अविनाश, दार उघड. माझं रक्त जणू गोठून गेलं. बाहेर उभ्या असलेल्या त्या अज्ञात अस्तित्वाला माझं नाव कसं माहीत? या गावात मला येऊन फक्त 3 महिने झाले होते आणि हा आवाज, हा कोणा माणसाचा आवाज वाटत नव्हता. एक कर्कश घोगरा, जणू काहीतरी कोरड्याशा घशातून खरवडून काढलेला आवाज होता, ज्यात एक विचित्र प्रतिध्वनी होती. मी थरथरत्या ओठांनी विचारलं, कोण कोण आहात तुम्ही आणि तुम्हाला माझं नाव कसं माहिती? पुन्हा तीच भयान शांतता. आणि मग अचानक माझ्या वाड्याच्या मागच्या बाजूच्या स्वयंपाकघराच्या खिडकीवर जोरात थाप पडली. धडाम. मी जवळजवळ किंचाळलोच. माझा वाडा जरी मोठा असला तरी त्या शांततेत तो आवाज एखाद्या बॉम्बस्फोटासारखा वाटला. मी धावतच स्वयंपाकघरात गेलो. खिडकीची जाड काच फुटली नव्हती, पण तिच्यावर 5 लांब सडक काळ्या बोटांचे ठसे स्पष्ट उमटले होते. जणू कोणीतरी डांबर फासलेल्या हाताने ती खिडकी आतून ढकलण्याचा प्रयत्न केला होता. आता माझी खात्री पटली होती की हा कोणा माणसाचा खेळ नाही. काहीतरी अमानवीय, काहीतरी भयंकर माझ्या वाड्याभोवती घिरट्या घालत होतं. गावातल्या म्हाताऱ्या रामोशाने सांगितलेलं चकवा, आणि त्याची गोष्ट माझ्या डोक्यात एखाद्या हातोड्यासारखी बसली. चकवा, एक असं पिशाच्च जे रात्रीच्या वेळी वाट चुकलेल्या प्रवाशांना दिसतं. ते वेगवेगळ्या रूपात येतं. कधी एखाद्या सुंदर स्त्रीच्या, कधी एखाद्या मदतीच्या अपेक्षेने बसलेल्या म्हाताऱ्याच्या, तर कधी एखाद्या ओळखीच्या व्यक्तीच्या रूपात. ते माणसाला चकवतं, भ्रमिष्ट करतं आणि त्याला गावाबाहेरच्या त्या नागझरी ओढ्याच्या काठाच्या घनदाट राईत घेऊन जातं. त्यानंतर त्या माणसाचं काय होतं हे कोणालाच माहीत नव्हतं. तो माणूस पुन्हा कधीच सापडत नसे. पण चकवा कधी कोणाच्या घरापर्यंत आल्याचं मी ऐकलं नव्हतं.
मी घरातल्या सगळ्या लाईट्स लावल्या. प्रत्येक खोलीत, प्रत्येक कोपऱ्यात उजेड केला. देवाऱ्यासमोरच्या समईची ज्योत मंद वाऱ्याच्या झुळकेशिवायही थरथरत होती. मी देवाचा धावा करू लागलो, पण बाहेरचा तो उपद्रव थांबायला तयार नव्हता. आता तो एकाच ठिकाणी नव्हता, तर संपूर्ण वाड्याभोवती फिरत होता. कधी पुढच्या दारावर टकटक, कधी मागच्या खिडकीवर थाप, कधी कौलारू छतावर कोणीतरी धावत असल्याचा धडधड धडधड आवाज, तर कधी वाड्याच्या दगडी पायाशी नखं ओरखडल्याचा तो खर्र आवाज. आणि त्या सगळ्या आवाजांबरोबर ते भयान थंडगार हसणं, जणू कोणीतरी माझ्या वाढत्या भीतीचा पुरेपूर आनंद घेत होतं. ते माझ्याशी खेळत होतं. मी ठरवलं, काहीही झालं तरी दार उघडायचं नाही. मी वाड्याच्या मधल्या सर्वात सुरक्षित खोलीत आलो. ती खोली जुन्या काळाची होती. तिला एकच लहानशी खिडकी होती, जी खूप उंचावर होती. मी त्या खोलीत एका कोपऱ्यात देवाऱ्याजवळ जाऊन बसलो. कान घट्ट दाबून घेतले, पण तो आवाज माझ्या डोक्यातून जात नव्हता. तो माझ्या मनात घुमत होता. अविनाश, अरे मी आहे तुझा मित्र समीर. आता बाहेरून समीरचा आवाज आला. समीर, माझा मुंबईतला जिवलग मित्र. पण तो इथे कसा येईल? आणि तोही यावेळी? तो तर येणार असल्याची मला काहीच कल्पना नव्हती. समीर, तू इथे कसा? मी अविश्वासाने आणि आशेच्या एका अंधुक किरणाने विचारलं. अरे, तुझ्यासाठी एक सरप्राईज होतं, सहजच आलो. पण तू दार का उघडत नाहीयेस? सगळं ठीक आहे ना? बाहेरून हुबेहूब समीरचा आवाज आला. त्याच्या बोलण्यातला तोच मोकळेपणा, तीच आपुलकी. मला क्षणभर खरं वाटलं. माझ्या मनाची भीती कुठेतरी नाहीशी झाली आणि मित्राला भेटण्याची ओढ निर्माण झाली. मी उठून दाराच्या दिशेने जाऊ लागलो, पण त्याच वेळी माझ्या डोक्यात एक विचार चमकून गेला. समीरला तर माझ्या या गावाकडच्या वाड्याचा पत्ताच माहीत नव्हता. मी त्याला फक्त गावाचं नाव सांगितलं होतं, पण वाडा नेमका कुठे आहे हे सांगितलं नव्हतं. आणि गाव इतकं लहानही नव्हतं की त्याने सहज शोधून काढावं. माझे पाय तिथेच थिजले. बाहेरचा समीर पुन्हा म्हणाला, काय झालं अविनाश, उघड ना दार. बघ, मी तुझ्यासाठी गरमागरम वडापाव पण आणलेत. मुंबईची आठवण आली असेल ना तुला? वडापाव या रात्री आणि या गावात? माझ्या मनातली शंकेची पाल आता भीतीच्या अजगरात रूपांतरित झाली होती. गावातील जाणकार सांगत चकवा माणसाला भुलवण्यासाठी त्याच्या ओळखीच्या व्यक्तीचा आवाज काढतो, त्याला प्रिय असलेल्या गोष्टींचा आमिष दाखवतो. ही त्याची पद्धत होती शिकार करण्याची.
मी कंप पावलेल्या पण तरीही ठाम आवाजात म्हणालो, नाही, तू समीर नाहीस. तू कोणीही असलास तरी चालता हो इथून. बाहेरचं ते आपुलकीचं बोलणं अचानक थांबलं. एक भयान थंडगार शांतता पसरली आणि मग एका भयंकर, क्रोधी आणि अमानवी आवाजात किंकाळी ऐकू आली. माणसाच्या घशातून येणं शक्य नव्हती. मूर्ख. आणि त्या क्षणी माझ्या वाड्याच्या मुख्य दारावर एक प्रचंड अमानवीय शक्तीचा प्रहार झाला. जणू कोणीतरी भला मोठा वृक्ष उन्मळून दारावर आपटला होता. सागवानी जाडजूड दार थरथर कापत होतं. दारांच्या फटीमधून एक विचित्र कुजलेल्या माणसाचा आणि ओलसर मातीचा मिश्र वास आत येऊ लागला. मी भीतीने ओरडतच मागे सरकलो. आता मला खात्री झाली की जर हे दार तुटलं तर माझा अंत निश्चित आहे. पुन्हा एक प्रहार, धडाम. दाराची वरची भक्कम अर्गळा तुटून खळखळून खाली पडली. आता फक्त खालची अर्गळा आणि एक जुनाट कडी कोयंडा दाराला तग धरून होते. मी हताश झालो. काय करावं हेच सुचत नव्हतं. माझ्या डोळ्यांसमोर अंधारी येत होती. तेवढ्यात माझ्या डोक्यात एक विचार आला. लहानपणी आजी सांगायची, चकव्याला अग्नीचं भय वाटतं, तो उजेडाला घाबरतो. मी घरात इकडे तिकडे पाहिलं. देवाऱ्याजवळ कापराची वडी होती. स्टोव पेटवायला रॉकेलची बाटलीही होती. मी क्षणाचाही विलंब न लावता धावलो. एका जुन्या जाड फडक्याला रॉकेलने भिजवलं. ते एका लांब लाकडी दांडक्याला बांधलं. कापराच्या वडीने ते पेटवलं. एक मोठी धगधगती मशाल तयार झाली. ती हातात घेऊन मी थरथरत्या हाताने पण निश्चयी मनाने दारासमोर उभा राहिलो. धडाम. तिसरा आणि शेवटचा प्रहार. दाराची खालची अर्गळाही तुटली आणि तो जुना कडी कोयंडा एखाद्या खेळण्यातल्या तुकड्यासारखा उडून गेला. दार सताड उघडं झालं. दाराच्या बाहेर जे दृश्य होतं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या शरीरातलं रक्त जणू बर्फ झालं. तिथे कोणी माणूस नव्हता, कोणी प्राणी नव्हता. तिथे होती एक काळी कुट्ट धुरासारखी, पण तरीही एक निश्चित आकार असलेली आकृती. ती साधारण 8 फूट उंच असावी. तिला माणसासारखेच 2 हात 2 पाय होते, पण ते अस्वाभाविकपणे लांब आणि वाकडे तिकडे होते. तिचं शरीर म्हणजे जणू अंधाराचा एक गोळा होता, ज्यातून सतत काळा धूर बाहेर पडत होता. तिचं डोकं धडाला चिकटलेलं होतं आणि त्यावर केस नव्हते. पण त्या धुराच्या लोटात 2 लाल भडक अंगारासारखे डोळे जळत होते.
त्या डोळ्यात ना भावना होती ना ओळख. तिथे होती फक्त आणि फक्त द्वेष, क्रूरता आणि आदिम भूक. त्या आकृतीतून तोच कुजलेला घृणास्पद वास येत होता. ते होतं चाकवा. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि एक विशिष्ट घरघराट करणारा आवाज काढला. तो आवाज जणू काहीतरी ओल्या कुजलेल्या फुफ्फुसांमधून येत होता. तो हळूहळू एक एक पाऊल माझ्या दिशेने टाकू लागला. त्याची ती काळी आकृती जमिनीवरून सरपटत असल्याचा भास होत होता, पण त्याचे पाय जमिनीला टेकत नव्हते. ते जमिनीपासून काही इंच वर तरंगत होते. माझ्या हातातली मशाल भीतीने थरथरत होती, पण मरणाच्या दारात उभं असताना माणसाच्या अंगात कुठून तरी एक अचाट धाडस येतं. मी ती धगधगती मशाल त्याच्या दिशेने धरली. दूर हो, नाहीतर जाळून टाकीन. मी माझ्या आवाजात जेवढी काही ताकद शिल्लक होती ती सगळी एकवटून ओरडलो. अग्नी पाहताच ती आकृती क्षणभर थबकली. तिच्या त्या लाल डोळ्यातील अंगार अधिकच भडकला. जणू तिला माझ्या या प्रतिकाराचा प्रचंड राग आला होता. तिने एक कर्कश किंकाळी फोडली की माझ्या कानाचे पडदे फाटून जातील असं मला वाटलं. वाड्याच्या भिंती थरथरल्या, पण ती पुढे आली नाही. अग्नीची भीती तिला वाटत होती हे खरं होतं. आम्ही दोघेही काही क्षण एकमेकांकडे पाहत होतो, मी आणि ते पिशाच्च. माझ्या हातातली धगधगती मशाल आणि त्याची ती मृत्यूस्वरूप भयान आकृती. एक विचित्र सामना होता, जीवन आणि मृत्यूचा, उजेड आणि अंधाराचा. अचानक त्याने आपला पवित्रा बदलला. तो धुराचा लोट वेगाने फिरला एका वावटळीसारखा, आणि काही कळण्याच्या आत तो घराच्या बाहेरच्या त्या अथांग अंधारात विरून गेला. जसा तो प्रकट झाला होता तसाच तो नाहीसा झाला. मी धावत जाऊन ते तुटकं दार कसं तरी बंद केलं आणि त्याला आतून एक मोठा जाड टेबलाचा आधार दिला. रात्रभर मी त्या पेटत्या मशालीसोबत दाराजवळच बसून राहिलो. पुन्हा कोणता तरी आवाज आला नाही. फक्त बाहेरच्या स्मशान शांततेचा आणि माझ्या हृदयाच्या धडधडीचा आवाज येत होता. सकाळ झाली. कोंबड्याच्या आरवण्याने आणि सूर्याच्या पहिल्या कोवळ्या किरणांनी रात्रभराची ती भयान काजळी दूर केली. मी हळूच भीत भीतच टेबलाचा आधार बाजूला केला आणि दार उघडून बाहेर पाहिलं. बाहेरचं दृश्य विचित्र आणि हादरवून टाकणारं होतं.
माझ्या दारासमोरची जमीन जिथे ती आकृती उभी होती तिथला भाग पूर्णपणे काळा पडला होता. जणू तिथे तीव्र उष्णतेने काहीतरी जळलं होतं आणि त्यावर विचित्र आकाराचे पक्ष्यांच्या पायांसारखे पण माणसांच्या पायाहून खूप मोठे असे खोलवर रुतलेले ठसे होते. ते ठसे माझ्या वाड्याच्या दारापासून सुरू होऊन नागझरी ओढ्याच्या दिशेने गेले होते आणि ओढ्याच्या काठावरच्या चिखलात नाहीसे झाले होते. मी त्या ठशांच्या मागे मागे गेलो. ओढ्याच्या काठावर चिखलात ते ठसे अधिकच स्पष्ट दिसत होते, पण तिथे अजून काहीतरी होतं. त्या चिखलात त्या अमानवीय पावलांच्या ठशांशेजारी एक वस्तू चमकत होती. मी जवळ जाऊन पाहिलं. ती एक लहानशी सोन्याची अंगठी होती. मी ती उचलली. ती एका पुरुषाच्या बोटातली अंगठी होती आणि तिच्यावर आतल्या बाजूला एक नाव कोरलं होतं, समीर. माझ्या डोक्यात हजारो विचारांचं काहूर माजलं. ही समीरची अंगठी इथे कशी? तो खरंच आला होता का? आणि जर आला होता तर तो कुठे आहे? त्या चकव्याने त्याला. मी तातडीने गावातल्या पोलीस पाटलांकडे गेलो. त्यांना सगळी हकीकत सांगितली. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांना वाटलं मी घाबरून काहीतरी बरळतोय. पण जेव्हा त्यांनी ओढ्याच्या काठावरचे ते विचित्र ठसे पाहिले आणि ती अंगठी पाहिली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. त्यांनी मुंबईला संपर्क साधला आणि 2 तासांनी एक भयान बातमी आली. माझा मित्र समीर मला सरप्राईज देण्यासाठी खरंच मुंबईहून निघाला होता. तो काल संध्याकाळीच नागझरी गावात पोहोचला होता, पण त्याला माझा वाडा सापडत नव्हता. त्याने गावातल्या काही लोकांना विचारलं, पण रात्र झाल्यामुळे कोणी त्याला मदत केली नाही. तो एकटाच माझा वाडा शोधत फिरत होता आणि त्यानंतर तो कोणालाच दिसला नाही. तो बेपत्ता झाला होता. त्या दिवसापासून मी त्या वाड्यात पुन्हा एक रात्रही थांबलो नाहीये. माझं सगळं सामान तिथेच टाकून मी ते गाव, ती नागझरी कायमची सोडून दिली. पोलीस तपास खूप झाला, पण समीरचा काहीच पत्ता लागला नाही. तो जणू हवेत विरून गेला होता. पण मला सत्य माहीत होतं. मला माहीत होतं त्या रात्री बाहेरून आलेला पहिला आवाज समीरचा नव्हता, तो चकव्याचा होता. पण नंतर जेव्हा तो समीर बनून बोलत होता तेव्हा कदाचित त्याने खऱ्या समीरला आपल्या ताब्यात घेतलं असावं, किंवा कदाचित कदाचित तो चकवा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून त्या ओढ्याच्या काठी मारल्या गेलेल्या अतृप्त आत्म्यांचा एक समूह असावा, जो रात्रीच्या अंधारात आपला सूड उगवण्यासाठी फिरत असतो. आजही अनेक वर्षांनंतर पौष महिन्याच्या थंड रात्री जेव्हा बाहेर मिठ्ठ काळोख असतो तेव्हा मला माझ्या कानात ते आवाज घुमत असल्याचा भास होतो. टक टक टक, अविनाश दार उघड. आणि माझ्या डोळ्यांसमोर ती धुराची काळी आकृती, ते लाल भडक डोळे उभे राहतात. आणि मग मला समीरची ती सोन्याची अंगठी आठवते. एक कोडं जे कधीच सुटलं नाही, एक रहस्य जे नागझरीच्या त्या काळोख्या रात्रीत कायमचं दडपलं गेलं. तो चकवा होता यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि तो आजही त्या नागझरीच्या आसपास रात्रीच्या अंधारात आपल्या नवीन शिकारीच्या शोधात फिरत असेल, वाट चुकलेल्या भरकटलेल्या एकाकी माणसांच्या शोधात.